नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. भारत माझा देश आहे, सगळ्यांचं इथे प्रेम आहे. गंगेपासून हिमालयापर्यंत सुंदर निसर्ग भरलेला अंतःकरणात. वेगवेगळे लोक, वेगवेगळ्या भाषा, तरी पण एक संध आहे आपली आशा. प्रेम, एकता, निष्ठा आणि ज्ञान हीच खरी भारताची शान. नमस्कार मित्रांनो, माझे नाव ईश्वरी. आज पंधरा ऑगस्ट आहे, आपला स्वातंत्र्य दिन. आपण सगळे दरवर्षी हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतो. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. आपल्या भारत देशाला आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळाली. आपल्या महान स्वातंत्र्य सैनिकांनी जसे की महात्मा गांधी, झाशीची राणी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांनी खूप कष्ट घेतले. त्यांनी तुरुंगवास सहन केला, काहींनी प्राणही दिले. त्यांच्या त्यागामुळेच आपण आज मोकळेपणाने श्वास घेऊ शकतो. आपण आज शाळा, घर, बागा सगळीकडे आनंदाने झेंडा फडकवत आहोत. आपण देशभक्तीची गाणी गातो, कविता म्हणतो, नाचतो, कारण आपले आपल्या देशावर खूप प्रेम आहे. आपण लहान असलो तरी आपण देशासाठी काही चांगले करायला शिकूया. साफसफाई ठेवू, झाडे लावू, अभ्यास करू, आईवडिलांचे ऐकू. हे सगळं म्हणजे देशसेवा आहे. आपण आपला देश स्वच्छ, सुंदर व मजबूत बनवूया. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.